दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नामदार राधाकृष्ण विखे यांच्या लोणी येथील घरावर अतिक्रमणधारकांचा आक्रोश, ठिय्या आंदोलन. अनिल जाधव. सध्या महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभर शासनाने अतिक्रमणावर हातोडा चालवला आहे. त्यातच काही गोरगरीब जनताच त्या अतिक्रमणाची बळी पडली आहे. यात फक्त दलित, आदिवासी या समाजाची जास्तीत जास्त अतिक्रमणे व घरे उद्ध्वस्त झालेले दिसून येतात व धनदांगड्यांची अतिक्रमणे जैसे तैसेच आहे. अशातच अहिल्यानगर जिल्ह्यातील पाटबंधारे खात्याची गायरान व वन जमिनीवर निवासासाठी अतिक्रमण करून तिथे राहणाऱ्या व अतिक्रमण काढलेल्या दलित, आदिवासी व भूमिमजुरांचा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरावर अतिक्रमण धारकांचा आक्रोश ठिय्या आंदोलन हे लवकरच दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिर्डी येथील चार नंबर अकराहून या ठिकाणी ते लोणी येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी पायलॉंग मार्च काढून आंदोलन करण्यात येणार आहे असे समजले. तर या आंदोलनात राज्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील त्या ज्या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढले आहे व ज्यांचे अतिक्रमण शासकीय जागेत आहे अशा पीडित अतिक्रमणधारकांनी या आंदोलनात सहभागी व्हावे, तसेच आपल्याकडे असणारे सर्व पुरावे घेऊन यावे. उदाहरणार्थ मतदान कार्ड, आधार कार्ड, कुपन, घरपट्टी, पानपट्टी, लाईट कनेक्शनचे बिल इत्यादी, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी नेते अनिल भाऊ जाधव तसेच वंचित बहुजन आघाडीचे अहिल्यानगरचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, पदाधिकारी यांनी केलं आहे.